नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र P S I Shivaji Ghorpade. आज पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन आज तुमच्या यूट्यूब चॅनलवरती आलो आहे. मित्रांनो, एकोणावीस जिल तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस भरती अनुषंगाने प्रक्रिया चालू होत आहे आणि पोलीस भरती अनुषंगाने जी प्रक्रिया चालू होत आहेत, तर त्या अनुषंगाने माझे जे विद्यार्थी आहेत, जे पोलीस भरती करत आहेत, ज्यांची तीव्र इच्छाशक्ती की महाराष्ट्र पोलीस दलात भरती व्हायचं आहे, तर त्यांच्याकरिता काही टिप्स देणाऱ्या आजचा हा व्हिडिओ आहे. आणि तो व्हिडिओ जे जे लोक पोलीस भरती करतायत त्यांना शंभर टक्के फायद्याचा होईल असा माझा अंदाज आहे आणि त्या अनुषंगानेच आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, पोलीस भरती जी आपली शारीरिक चाचणी होत आहेत, तर शारीरिक चाचणीमध्ये आपली शारीरिक तपासणी होते. शारीरिक तपासणी म्हणजे शारीरिक पात्रता, तर त्यामध्ये रनिंग आली, गोळाफेक आले, त्यानंतर रनिंग, गोळाफेक यासारखे जे इव्हेंट आहेत ती माणसाची आपली शारीरिक पात्रता सिद्ध करणारे आहेत. आणि त्या अनुषंगाने जी शारीरिक चाचणी होणार आहेत तर त्यांच्या माहिती किंवा त्यांच्या पूरक काही गोष्टी करणं आवश्यक आहे आणि त्याच देण्याकरिताचा आजचा हा व्हिडिओ आहे. प्रथमतः मित्रांनो, ज्या आपण सेंटरला किंवा ज्या आपण जिल्ह्यात आपली पोलीस भरतीकरिता आपण दिलेला आहे, तर त्या जिल्ह्यात आपण एक दिवस अगोदर त्या ठिकाणी पोहोचणं आवश्यक आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आपण पोलीस भरतीचे जे आपला सराव असतो आणि जे मैदानी आपण सरावामध्ये जे आपला वेळ येत असतो किंवा जो आपला गोळा जात असतो, तर तो गोळा आपण आदल्या दिवशी रेस्ट केलेले असतो आणि त्यानंतर आपण शरीराने पुरेपूर आराम करून आणि त्यानंतर ती दिलेली चाचणी असते. त्यामुळे जर आपल्या त्या दिनचर्येत फरक पडू नये आणि आपल्या शारीरिक क्षमतेवरही प परिणाम पडू नये याकरिता सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्या ठिकाणी आपली पोलीस भरती आहे तर त्या ठिकाणी आपण साधारणतः पंधरा मिनिट सॉरी पंधरा एक दिवस अगोदर त्या ठिकाणी आपण पोहोचणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर त्या ग्राउंडवरती आपण एक चालण्याचा सराव यासारख्या प्रक्रिया आपण करून आदल्या दिवशी सगळं करून घ्यायला पाहिजे, जसं की आपल्याला ते ग्राउंड सिमिलर होऊन जातं, जेणेकरून ज्या दिवशी आपण पोलीस भरतीला अटेम्प्ट देतो त्या दिवशी आपल्याला ते आता नक्कीच फायदा होईल. दुसरी गोष्ट आहे, आपला आता सराव जर जसं की एकोणीसशे तारखेला ज्या ज्या विद्यार्थ्यांची पोलीस भरती आहे तर त्या विद्यार्थ्यांनी त्यांची जी भरतीची प्रक्रिया आहे, सॉरी ज्यांचा सरावाची जी प्रक्रिया आहे ती सरावाची प्रक्रिया त्यांनी थांबवणं आवश्यक आहे. शारीरिक क्षमता डेव्हलप होणे हे एक वैज्ञानिक प्रक्रिया आहे मित्रांनो, ती गोष्ट सरावानेच होत असते आणि आदल्या दिवशी सराव करून दुसऱ्या दिवशी आपण पूर्णपणे सक्सेस होऊ अशातलाही तो प्रकार नसतो. जसजसं आपल्याकडे जसं आपल्याकडे सराव होत असतो त्या हिशोबाने आपण सक्सेस होत असतो आणि त्यानुसारच आपल्या सरावावरच आपलं सक्सेस अवलंबून असतो. करिता आपण जर प्रोफेशनली पोलीस भरती देत असाल तर भरतीच्या एक दिवस दोन दिवस अगोदर आपला सराव पूर्णपणे थांबलेला असेल. नॉर्मली आपण वॉकिंग, जाणं येणं यांसारख्या गोष्टी करायला हव्यात, त्याचा शंभर टक्के आपल्या शरीरावर फायदा होतो. जमलं तर कुठं मसाज घ्यावे, श- शरीराची व्यवस्थित स्ट्रेचिंग करावी, यांसारख्या गोष्टी जर केल्या तर शंभर टक्के आपल्याला फायदा होईल. कुठेही अनावश्यक ट्रॅव्हलिंग टाळावे, नातेवाईकांच्या कार्यक्रमाला जाणे टाळावे, जसे उन्हाळकीचे कार्यक्रम पोवायला जाणे, ट्रेकिंग करणं, एक दिवस मिळाला चला इकडं दोस्तांकडे जाणे, ह्या गोष्टी टाळा, जेणेकरून आपल्या भरतीवरती आपल्याला कुठे इजा होणार नाही, कुठेही आपल्या शारीरिक क्षमतांमध्ये कुठेही कमतरता होणार नाही. या बाबी आपण कटाक्षाने टाळायला पाहिजे आणि पूर्ण जिद्दीनं आणि क्षमतेने ही पोलीस भरती द्यायला पाहिजे. आजची संधी ही शेवटची संधी आहे असं समजून आपण पोलीस भरती करायला हवी आणि आपण यशस्वी व्हायला पाहिजे. तरी एकोणावीस जून पासून तयार होणाऱ्या पोलीस भरतीकरिता माझ्या तमाम विद्यार्थी मित्रांना माझ्याकडून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.